राज्य शासन आणि केंद्र शासनाकडून विविध योजनांसाठी आलेल्या निधीवर अधिकारी आणि ठेकेदार डल्ला मारत आहेत. या संदर्भात लोकजनशक्ती पार्टीचे करण गायकवाड यांनी उपोषणाचा हत्यार उपसले असून जिल्हा परिषद सातारा येथे त्यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. सरकारी निधीतून झालेल्या विकास कामासंदर्भात कामाचा दर्जा तपासून मगच बिले काढावी असा नियम असताना माहिती अधिकारातून मागवलेल्या माहितीने खळबळजनक खुलासा समोर आला आहे. जावळी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीत झालेल्या विकास कामाचे कोणतीही गुणवत्ता चाचणी झालेली नाही आणि गेल्या पाच वर्षात सर्व टेस्ट रिपोर्ट निरंक अशी माहिती ग्रामपंचायतीकडून लिखित स्वरूपात देण्यात आली. म्हणजे शासनाच्या निधीचा अधिकारी आणि ठेकेदार मिळून पूर्ण उपभोग घेत आहेत आणि नागरिकांना मिळत आहे निकृष्ट दर्जाचे काम. प्रशासनात वाढलेली टक्केवारी आणि त्यातून कोणतेही ऑडिट न करता ठेकेदारांना भरमसाठ बिले काढल्याचे समोर आले आहे. या संदर्भात सुरू असलेल्या उपोषणाचा आज तिसरा दिवस असून जिल्हा परिषदेकडून याची कोणतीही दखल घेण्यात आली नसल्याने उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ताफा अडवून त्यांना निवेदन देऊ असा इशारा लोक जनशक्ती पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विजयराव गायकवाड यांनी दिला आहे.
पंधरा ऑगस्टपासून जावळी तालुक्यातील अधिकारी जिल्हा जिल्हा परिषद सातारा कार्यालयासमोर उपोषणास जावळी तालुक्यामध्ये ग्रामपंचायत पासून कार्यालयापर्यंत सर्व प्रकारची शासकीय
दिवसभरात जर इथल्या कार्यालयाने घेतली नाही तर उद्या मुख्यमंत्र्यांचा ताफा मी अडवणार आहे आणि त्या ताफा अडवून शेकडो लोकांच्या माझ्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये ताफा अडवून मी त्यांना निवेदन देणार.
पंधरा ऑगस्टपासून जावळी तालुक्यातील ज्येष्ठ अधिकारी जिल्हा जिल्हा परिषद सातारा कार्यालयासमोर उपोषणास बसलो. जावळी तालुक्यामध्ये ग्रामपंचायत पासून ते कार्यालयापर्यंत सर्व प्रकारची शासकीय जरोडा घातलेला आहे, त्याच्या उलट उपोषणास बसले. शासकीय केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या माध्यमातून विकास कामांच्या झालेल्या जे काही काम आहे ते कामांचा गेल्या पाच वर्षामध्ये आजपर्यंत कोणताच दर्जा तपासलेला नाही आणि सगळी कामं दर्जाहीन आहेत. आणि जर दर्जाहीन कामं त्या टेस्ट रिपोर्टची कामं झालेली आहेत तर त्या कामाचा दर्जा तपासला कोणी, त्यांनी उतरवली कोणी आणि बिलं पास केली कोणी, हा संशोधनाचा मुद्दा आहे. तर माझा एकच म्हणणं आहे, अशा पद्धतीने जर बिना दर्जा तपासता जर बिलं पास होत असतील तर हे एकंदरीत अधिकाऱ्यांनी संगनमताने केलेली ही चोरी आहे शासकीय देणगीची. आणि त्यामुळे या सगळ्यांवरती तत्काळ गुन्हे दाखल व्हावे, फौजदारी गुन्हे दाखल व्हावे आणि या सर्वांवरती त्वरित निलंबनाची कारवाईसाठी मी आज या ठिकाणी तीन दिवसापासून उपोषणात बसलोय. जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी उपोषण हटवणार नाही.
लोक जनशक्ती पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, लेबर सेलचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष करण गायकवाड पंधरा ऑगस्ट पासून आजपर्यंत उपोषणाला बसले. गेले तीन दिवस उपोषण करतात जावली पंचायत समितीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात आणि सीओच्या या गेटच्या बाहेर आम्ही आंदोलनाला बसलो. गेले तीन दिवसात सीओ साहेब किंवा संबंधित कोणत्याही अधिकाऱ्यांनी या आंदोलनाची आणि उपोषणाची दखल घेतली नाही. उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रम सोहळ्यानिमित्त ते साताऱ्यामध्ये येणार आहेत आणि याच उपोषणाच्या जागेवरून त्यांचा मार्गक्रम आहे. मी या आंदोलनाची दखल जर आज दिवसभरात जर इथल्या कार्यालयाने घेतली नाही तर उद्या मुख्यमंत्र्यांचा ताफा मी अडवणार आहे आणि त्या ताफा अडवून शेकडो लोकांच्या माझ्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये ताफा अडवून मी त्यांना निवेदन देणार. जर त्यावेळेला आमचं निवेदन स्वीकारलं नाही तर मात्र परतीच्या प्रवासामध्ये आमच्या कार्यकर्त्यांकडून कोणता उद्रेक झाला तर त्याची सर्वस्वी जबाबदारी इथल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांची राहणार. तदनंतरचा हा लोकजनशक्ती पार्टीचा लढा थांबणार नाही. तर उद्या हा लढा सं जर आमचे दखल झाली नाही तर ग्रामविकास मंत्रालयाच्या दारामध्ये जाऊन आम्ही आमचं आंदोलन तीव्र स्वरूपाचं करणार. वचन.